जीवन जगत असताना तुम्हाला समाजाने बाजूला टाकून देऊ द्या, हरकत नाही, सगळ्यांनी तुमचा द्वेष करू द्या, पण जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा, कितीही मोठा गुन्हा करा, तुम्ही कसेही असा, वाईट असा, कसेही असा, पण तरी सुद्धा जी सर्वस्वानं तुम्हाला आपलं मानते शेवटच्या श्वासापर्यंत, ती तुमची आई असते. बघा, गोस्वामीजींचा जीवन प्रवास जर आपण पाहायला गेलो तर एवढा सुंदर जीवन प्रवास आहे, खूप सुंदर. जीवनामध्ये गोस्वामीजींच्या बघा जीवन जगत असताना एखाद्या माणसाचा ना जन्म अशा परिस्थितीत होतो की सुरुवात फार खडतर असते, पण मृत्यू फार सुंदर येतो. जीवन माणसाने जगावंही तसंच. आपण कुठे जन्माला आलो हे आपल्या हातात नाही आहे, आपण कुणाच्या पोटी जन्माला आलो हे सुद्धा आपल्या हातात नाहीये, ते आपल्या कर्मानुसार आपल्याला जिथे तिथे जन्म मिळतो. पण माईबाप या पृथ्वी तलावरती, या मृत्यू लोकावरती कुठे जन्म घ्यायचा, कसा जन्म घ्यायचा, कुणाच्या पोटी जन्म घ्यायचा, कुठल्या गावात जन्म घ्यायचा, कुठल्या जिल्ह्यात जन्म घ्यायचा, कुठल्या राज्यात जन्म घ्यायचा, हे जरी आपल्या हातात नसलं तरी सुद्धा जीवन एवढं सुंदर जगायचंय, एवढं सुंदर जगायचंय की आपण मेल्याच्या नंतर जिल्हा नाही रडला चालेल, हरकत नाहीये, तालुका नाही रडला हरकत नाहीये, एक वेळेस गाव नाही रडलं तरी हरकत नाहीये, पण तुमचे आप्त इष्ट स्वजन सखे सोयरे ज्यावेळेस तुमचा मृत्यू होईल त्यावेळेस त्यांच्या प्रत्येकांच्या डोळ्यामध्ये तुमच्यासाठी आसवस असली पाहिजे आणि ती तुमच्या जीवनाची खरी ताकद आहे. त्याला जीवन जगलं म्हणतात. गोस्वामी तुलसीदासजी महाराज, मी जसं सांगितलं, जन्माला कुठे यायचं आपल्या हातात नाहीये. गोस्वामीजींचा जन्म झाला, खडतर परिस्थिती आहे, दुःख आहे गोस्वामीजींच्या जीवनामध्ये. कसं पहा, गोस्वामी तुलसीदासजींचा जन्म झाला. जन्म झाल्याबरोबर गोस्वामी तुलसीदासजींना 32च्या 32 दात आहेत. किती दात आहेत? 32च्या 32 दात आहेत. आणि 32च्या 32 दात आहेत हे ज्यावेळेस पित्याला कळालं त्यावेळेस पिताश्रींनी म्हणावं, ज्याला 2 दात होती त्याने मामा कुळाचा विध्वंस केला, या बाबाला तर 32 आहेत, हा बाबा काय करेल?
पित्याने त्याग केला, पण बघा जीवन जगत असताना तुम्हाला समाजाने बाजूला टाकून देऊ द्या, हरकत नाही, सगळ्यांनी तुमचा द्वेष करू द्या, पण जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा, कितीही मोठा गुन्हा करा, तुम्ही कसेही असा, वाईट असा, कसेही असा, पण तरी सुद्धा जी सर्वस्वानं तुम्हाला आपलं मानते शेवटच्या श्वासापर्यंत, ती तुमची आई असते बघा. म्हणून म्हटलं जातं, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. ती माऊली तुमच्यावरती लाभाविण प्रेम करत असते बघा.
लेकुराचे हित, लेकुराचे हित करी लाभाविन प्रीत, करी लाभाविन करी लाभाविन प्रीत, करी माऊली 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 माऊली.
एकदा सर्व महाराज मंडळींसाठी जोरदार टाळी वाजवा. गोस्वामी तुलसीदासजींच्या मातेने गोस्वामीजींचा स्वीकार केला, पण गोस्वामीजींचा जन्म हा मूळ नक्षत्रावरचा. आणि आपलं शास्त्र सांगतं की बाळ जर मूळ नक्षत्रावरती जन्माला आलं तर त्याच्या आई आणि वडील दोघांना सुद्धा मृत्यूला प्राप्त व्हावं लागतं, मरावं लागतं. जन्म झालाय, जन्म झाल्याबरोबर आई आणि वडिलांना देव आज्ञा झाली आहे. विचार करा माई बाप, आपले आई वडील आपण मरेपर्यंत आपल्या सोबत असावे असं प्रत्येकाला वाटतं, वाटतं ना, प्रत्येकाला वाटतं. विचार करा, जे बाळ नुकतंच जन्माला आलंय आणि नुकतंच जन्माला आल्याबरोबर त्या बाळाचे आई आणि वडील त्याला सोडून निघून जातात की आता परत कधीच वापस येणार नाहीत. त्या बाळाची काय अवस्था होत असेल? कारण स्वतःच्या जीवनातल्या आई वडिलांची कमतरता, ती कमी जगाच्या पाठीवर कुणीच भरून काढू शकत नाही. कुणीच म्हणजे काय, साक्षात भगवान परमात्मा जरी आला तरी आई आणि वडिलांची कमतरता आपल्या जीवनातली पूर्ण होऊ शकत नाही. एवढं श्रेष्ठ नातं जगाच्या पाठीवरती जर कुठलं असेल तर त्या नात्याला माय बापाचं नातं म्हटलं जातं. अगदी एक वेळेस भगवान परमात्माची सेवा नाही केली तरी चालतंय, पण माय बापाची सेवा करणं फार महत्वाचं आहे. तुम्ही माय बापाची सेवा करा, तो भगवान परमात्मा तुमच्यावरती खुश झाल्याशिवाय राहणार नाही. आणि नुसती जर तुम्ही फक्त आणि फक्त भगवान परमात्माचीच सेवा करत असाल तरी सुद्धा तो भगवान परमात्मा तुमच्यावरती खुश होणार नाही. जर वाटत असेल खुश व्हावं, एक वेळेस त्याची सेवा करू नका, फरक पडणार नाही.
पण तुमच्या माईबापाची सेवा करा, कारण भगवान परमात्माने आपल्या जीवनामध्ये माईबाप दिलेच याच्याकरिता आहेत की माझी सेवा कर नाही तर नको करू, हरकत नाही, पण माझ्या रूपात तुझे माय आणि बाप तुझ्या घरामध्ये देव स्वरूप आहेत, त्यांची साधना कर, तुला माझ्या मंदिरात येऊन माझ्या समोर डोकं ठेवण्याची गरज पडणार नाही. एवढे श्रेष्ठ आपले माईबाप असतात आणि त्या माईबापांची आपण कायम निश्चित स्वरूपाने सेवा केली पाहिजे. गोस्वामी तुलसीदासजींच्या जीवनामधून आई आणि वडील निघून गेलेत. गोस्वामी तुलसीदासजींचा सांभाळ एका हुलसी नावाच्या दासीने केला. अगदी लहानपणापासून गोस्वामी तुलसीदासजींनी स्वतःचा उदरनिर्वाह होण्याकरिता भिक्षा मागावी, मधुकरी मागावी, स्वतःचा उदरनिर्वाह करावा. हळूहळू गोस्वामी तुलसीदासजी मोठे होत आहेत, पण ते दुःख, ती खिन्नता गोस्वामी तुलसीदासजींच्या अंतःकरणामध्ये किती. भगवान परमात्मा, अरे काहीच कळत नव्हतंच तेव्हा माझ्यापासून माझे माईबाप दूर केलेस, मायेचा पदर माझ्या जीवनातला हरवून घेतलास, हिरावून घेतलास. ज्यावेळेस गरज पडेल मी जावं कुठं भगवंता, माझं काय पाप आहे आणि काय पुण्य आहे मला माहिती नाही, पण अरे एवढूशा लेकरावरती थोडी तरी दया करायची असती, नाही फारसे दिवस, पण मला कळेपर्यंत तरी माझ्या जीवनामध्ये मायबाप ठेवायचे असतेस. कायम भगवान परमात्माकडे गोस्वामी तुलसीदासजींनी म्हणावं, बोलावं भगवान परमात्माशी. मायबापाच्या शिवाय लेकराचं आयुष्य काय असतं ना, हे तुमच्यापेक्षा जास्त कुणाला नाही करणार. बघा माऊलींचं जीवन, आज माऊली गेल्याच्या नंतर जगताची माऊली झालेत माऊली, माऊली ज्ञानोबाराय आहे. पण स्वतःच्या जीवनातले आई वडील ज्यावेळेस हिरावून गेले, ज्यावेळेस रुक्मिणी माता आणि विठ्ठल पंत यांनी देह त्याग केला ना, आणि देह त्याग केलाय आपल्या आई वडिलांनी हे कळाल्याच्या नंतर माऊलींना फार त्रास झाला. तो त्रास अनावर झालाय, माऊलींना सोसवत नाहीये. भगवान परमात्माला म्हणावं, भगवंता माईबाप नाहीयेत, मुक्ताईचे आईही झालेत, वडीलही झालेत, माऊली निवृत्तीनाथ सोपान काका किती दुःख सहन केलं असेल आपण विचार केलाय? एवढं दुःख सहन केलं, एवढं दुःख सहन केलं, मायबाप असते तर तेवढं दुःख कदाचित सहन करावं लागलं नसतं.
गावामध्ये भिक्षा मागण्याकरिता जावं तर समाजाने एवढा त्रास द्यावा, एवढा त्रास द्यावा, भिक्षा तर देऊच नये, पण एखाद्या कुणी जरी भिक्षा दिली तरी सुद्धा त्या भिक्षेमध्ये, त्या अन्नामध्ये माती, दगड, धोंडे मिसळून टाकावेत माझ्या माऊलींच्या. पण जीवन एवढं सुंदर जगले, एवढं सुंदर जगले की आज आमच्यासारख्या लाखो करोडो लेकरांची माय म्हणजे आळंदीची ज्ञानराज माऊली आहे, ती योगीराज माऊली आहे. ज्याला कुणाला आई नसेल ना त्याने या समाजात फिरण्यापेक्षा आणि रडण्यापेक्षा आळंदीला जावं आणि माझ्या माऊलींच्या समाधीवरती डोकं ठेवावं. माझी माऊली तुम्हाला तुमच्या जीवन जगत असताना तुमच्या माय बापाची कमी कधीच भासू देणार नाही. ही क्षमता माझ्या ज्ञानराज माऊलीमध्ये आहे, माझ्या योगीराज माऊलीमध्ये आहे. क्षमता निर्माण झाली आहे माईबाप. पण आपण विचार केला पाहिजे ना, किती त्रास आहे, किती दुःख आहे. मला सांगायचं तुम्हाला, ज्याची सुरुवात फार दुःखात होते त्याचा शेवट नेहमी चांगला होत असतो. गोस्वामी तुलसीदासजींच्या जीवनामध्ये दुःख आहे, भिक्षा मागून प्रसाद ग्रहण करतायत, अन्न ग्रहण करतायत, मोठे झालेत. हुलसी नावाच्या दासीने ज्यांनी गोस्वामी तुलसीदासजींचा सांभाळ केला त्यांनी गोस्वामी तुलसीदासजींचा विवाह सुद्धा लावून दिला. अगदी आनंदामध्ये, उत्साहामध्ये गोस्वामीजींचा विवाह पार पडला. गोस्वामी तुलसीदासजींच्या पत्नीचं नाव हुलसी माता आणि अगदी गोस्वामी तुलसीदासजींच्या पत्नीचं नाव रत्नावली. की त्या रत्नावली मातेचा प्रेम काय असतं, माया काय असते गोस्वामीजींना माहितीच नाही. ज्यावेळेस लग्न झालं, घरी परत आले. तुमच्याकडे पद्धत आहे का आल्याच्या नंतर नवरी येती जातीला जाते, हाय का? लईच लांब बसल्यावर तुम्ही जरा पुढे पुढे सारखा बरं. आहे ना तुमच्याकडे पद्धत का नाहीये? मला सांगा, तुम्ही इथं आल्याच्या नंतर जाम समर्थमध्ये रिटर्न तुमच्या माहेराला किती दिवसांनी गेलत्या? महिन्यानी काय का वर्षांनी? एका दिवसानीच गेला असताना, एक दोन दिवसांनी. विवाह झाला, येती जाती करिता जायचं, पण गोस्वामी तुलसीदासजींनी जाऊन दिला नाही. बराच काल उलटून गेला. एक दिवस रत्नावली मातेचा भाऊ आला. आल्याच्या नंतर बहिणीला म्हणतोय, ताई खूप दिवस झाले आली नाहीस, का आई बाबा तुझी सारखी आठवण काढतायत, त्यांची तब्येतही बरी वाटत नाही ताई, तू चल एकदा. पण म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी रत्नावली मातेने सांगावं, दादा येण्याची तर फार इच्छा आहे, पण काय करू काय करावं हेच कळत नाही. आमचे स्वामी मला कुठेच बाहेर जाऊ देत नाहीत. म्हटले काहीतरी करावं लागेल, आई बाबांची तब्येत बरी नाहीये, त्यांना आठवण येतेय, गेलं तर पाहिजे, महत्वाचं आहे. म्हणून काय करावं काय करावं याचा विचार करत रत्नावली माता म्हणते, दादा फार काही नाही, आता काहीतरी युक्ती मला लढवावी लागेल. गोस्वामीजी आले, आल्याबरोबर रत्नावली गोस्वामीजींना म्हणते, स्वामी हे सामान संपलंय, तेवढं घेऊन येता का जरा बाजारातून? गोस्वामीजींनी म्हणावं हो. गेले गोस्वामीजी. गेल्याबरोबर इकडे भावाला म्हटलं रत्नावली माता, दादा आता चला, आता आपण गेला पाहिजे, वापस यायच्या आत, नाही तर आपल्याला जाऊ देत नाहीत म्हटले. ठीक आहे. दोघं भाऊ बहीण गेले. रात्र झाली. वापस आल्याच्या नंतर गोस्वामीजींनी शेजारी पाजाऱ्यांना विचारावं, काय झालं, रत्नावलीला पाहिलं का? शेजारणीने म्हणावं नाही, दिसल्या नाही, गेल्या असतील कुठेतरी. परत शेजारणीला विचारावं, खरंच बघितलं नाही का तुम्ही रत्नावलीला? विचारल्याच्या नंतर शेजारणीने सांगावं, गोस्वामीजी तुम्ही म्हणताय, खरं सांगू का तुम्हाला? म्हटले हो सांगा ना, खरंच सांगा, खोटं कशाला बोलता. म्हणल्याच्या नंतर त्या शेजारणीने सांगावं, तुम्ही येती जातीला सुद्धा वापस जाऊ दिलं नाही, म्हणून रत्नावली तिचा भाऊ आलेला म्हणून ती निघून गेले, येईल परत एक दोन दिवसाने. म्हटले ठीक आहे. रात्र झाली. रात्र झाल्याच्या नंतर गोस्वामीजींचा प्राण कासावीस होतो, आता काय करू, रत्नावली तर नाहीये, भोजन करायचंय, अन्न गोड लागत नाही. म्हटले आता केलं तरी काय पाहिजे, काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, चिंतेमध्ये अस्वस्थ झाले गोस्वामीजी, काहीतरी केलं पाहिजे. म्हटले फार काही नाही, आता मी थांबू शकत नाही, मला रत्नावलीला भेटायचंय. म्हणून गोस्वामीजी रत्नावली मातेच्या भेटीकरिता जातात. आता भेटीकरिता गेले, गेल्याच्या नंतर अगदी दोन्ही गावांमध्ये नदी आडवी होती. आता नदी पार करून जायची रात्रीची वेळ आहे, असं तर जाता येणार नाही. मग काय करावं? म्हटलं फार काही नाही, आता काहीतरी करावं लागतंय. विचारच करताय नदीच्या काठावरती असताना तेवढ्यामध्ये काहीतरी तरंगत येतंय हे लक्षात येतं गोस्वामीजींच्या. आणि काहीतरी तरंगत आल्याच्या नंतर गोस्वामीजी भगवान परमात्माचे धन्यवाद व्यक्त करतात की भगवंता, अरे सगळ्यांची काळजी तुलाच असते, तू पाठवलंच कुणाला तरी. पाहिलं वाटलं अरे हे तर वाळलेलं लाकूड आहे. त्या लाकडावरती बसले आणि जाणा नदी पार केली, नदी पार केली. नदी पार केल्याच्या नंतर रत्नावली माता त्यांच्या वडिलांच्या घरी अगदी दुसऱ्या मजल्यावरती राहायला होत्या. म्हटले आता कसं गेलं पाहिजे? तर म्हटले कसं गेलं पाहिजे, आता सीड्यांनी तर जाणं शक्य नाही, कारण रात्रीची वेळ आहे, आपण सासरवाडीला आलोत आणि सासरवाडीला अशी नसती कुटाने जावयाने करू नयेत, जर केले तर आपली कंडिशन फार कठीण होते, करू नयेत. एकतर विना निमंत्रणाचं जाऊच नये. गोस्वामीजींच्या लक्षात आलं, म्हटले अवघड झालं, आता काय करावं. बघितलं इकडे तिकडे तर खिडकीतून एक गोस्वामीजींना वाटलं अरे रत्नावलीला माहिती होतं की आपण येणार आहेत, म्हणून रत्नावलीने साडीला साडी साडीला साडी बांधून आपल्यासाठी वरती येण्याचा प्रबंध केलाय. म्हटले अगदी त्या दोरीला त्या दोरीच्या सहाय्याने गेले वरती. वरती गेल्याच्या नंतर मा रत्नावलीला उठवलं. उठवल्याच्या नंतर रत्नावली माता डचकून उठल्या, म्हणतात स्वामी रात्र झाली आहे, एवढ्या रात्री तुम्ही इथे आलायत हे खरं आहे, पण एवढ्या रात्री आलात, कशाने आलात? नदी आडवी आहे, नदी पार कशी केली? नदी पार कशी केली? अगं भगवान परमात्माने माझी फार सुंदर व्यवस्था केली. लाकूड का काहीतरी होतं त्याच्यावरती बसून आलो, पटकन नदी पार झाली. मग रत्नावलीने बघितलं, लक्षात आलं हे तर लाकूड नाही, हे तर प्रेत आहे. आणि प्रेतावरती बसून आपले स्वामी आपल्या भेटीकरिता आलेत. बरं म्हटले जाऊ द्या स्वामी, तिकडून कशाने आलात जाऊ द्या, इथं वरती कशाने आलात? म्हटले रत्नावली मला काय विचारतेस, तुलाच माहिती ना मी येणार आहे हे तुला अगोदरच माहिती होतं, म्हणून तू माझ्यासाठी पहिलेच दोरी खाली टाकून ठेवली होतीस. रत्नावलीने म्हणावं मी आणि दोरी काही पण का स्वामी, मी कशाला दोरी, मला काय माहिती. म्हटले बघ माझं खोटं वाटतंय तर. म्हटल्याच्या नंतर रत्नावली माता खाली डोकावून पाहते, पाहिल्याच्या नंतर म्हणते स्वामी ही का दोरी दिसली का तुम्हाला? म्हटले दोरी नाही तर मग काय? म्हटले स्वामी काय तुम्ही अहो एवढं प्रेम आहे तुमचं माझ्यावरती, माझ्याशिवाय तुम्हाला राहणं झालं नाही, हरकत नाही, पण स्वामी ऐका ना, माझ्यासाठी माझ्या भेटीची ओढ तुम्हाला एवढी लागली की तुम्हाला मेलेलं प्रेत सुद्धा लाकूड दिसलं, जिवंत साप सुद्धा दोरी दिसलं. स्वामी एवढंच प्रेम, एवढीच आतुरता, एवढीच भक्ती आणि भगवान परमात्माला भेटण्याची एवढीच वेड जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तिचा अवलंब केला तर तो जगाचा मालक तुमची प्रत्येक गोष्ट ऐकल्याशिवाय राहणार नाही, तो तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. बायकोने उपदेश केला, पत्नीने उपदेश केला, तो उपदेश गोस्वामी तुलसीदासजी ऐकतात आणि ऐकल्याच्या नंतर म्हणतात, हो तू बरोबर बोलतीयस, आता इथून पुढे फक्त आणि फक्त भगवान परमात्माचीच सेवा करायची. बघा जीवन जगत असताना एकतर रत्नावली भेटते, नाहीतर तुलसीदासजी भेटतात. रत्नावली भेटली तर तुलसीदासजी भेटत नाहीत, तुलसीदासजी भेटले तर रत्नावली भेटत नाहीत. या पार्टीने म्हणावं जा ना कथेला, त्या पार्टीने म्हणावं लय उल्हास आला तूच जाय. एखाद्या वेळेस ही पार्टी म्हणते नाही नाही जा जा कथेला, घराचं राखण मी करतो. ही पार्टी म्हणते लय उल्हास आला होय तुम्हाला, दिवसभर काम करून दमले ना मी, लय उल्हास आला तर जा तुम्हीच. <laughs> आहे ना असं? स्वतःच्या जीवनाच्या सुरुवात खडतड आहे, पण शेवटी शेवट गोड आहे गोस्वामीजींचा. पत्नीने उपदेश केला आणि पत्नीच्या उपदेशावरतून काही दिवस गुरुग्रही राहिले. गुरुजींच्या उपदेशानुसार भगवान परमात्माच्या आशीर्वादाने, साधू संतांच्या आशीर्वादाने गोस्वामी तुलसीदासजी भगवान परमात्माची साधना करतायत, भक्ती करतायत. आणि भक्ती केल्याच्या नंतर अगदी गोस्वामी तुलसीदासजी महाराज काशी विश्वनाथाच्या समोर साधना करतायत, तपश्चर्या करतायत, नामचिंतन करतायत. आणि ते नामचिंतन करून गोस्वामी तुलसीदासजी रामायण त्या ठिकाणी रामचरित मानस लिहितात. रामचरित मानस गोस्वामी तुलसीदासजींनी लिहिलं. ब्रह्मवृंदांना सांगितलं, ब्रह्मवृंदांनी सांगितलं की अगदी हा जो ग्रंथ लिहिलाय हा ग्रंथ जगताच्या कल्याणाचा नाही म्हटले. म्हणले हे तुम्ही ठरवू नका, हे भगवान परमात्माला ठरवू द्या. म्हणून काशी विश्वनाथाच्या समोर तो ग्रंथ ठेवण्यात आला. आणि तो ग्रंथ ठेवल्याच्या नंतर उद्या सूर्य उदयापर्यंत जर या ग्रंथावरती काशी विश्वनाथाने स्वाक्षरी जर केल्या तर हा ग्रंथ निश्चितच जगताच्या कल्याणासाठी आणि जगताच्या कल्याणाचा आहे असं आपण गृहीत धरू. रात्रंदिवस अगदी गोस्वामी तुलसीदासजींनी भगवान परमात्माची काशी विश्वनाथाची याचना करतायत, भगवंता अरे तुझ्याशिवाय मला कुणी नाहीये, तूच आता आहेस, या भक्ताची लाज वाचव, काहीही कर पण तुला काहीतरी करणं भाग आहे. गोस्वामी तुलसीदासजी काशी विश्वनाथाला म्हणतायत, ओ पालन हारे निर्गुण और न्यारे, ओ पालन हारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिनु हमारा कौन नारे. ओ पालन हारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिनु हमारा कौन नाहे.
ओ पालन हरे निर्गुण हरे, तुमरे बिना में कौन नहीं है, तुमरे बिना में वो कौन नहीं।
हमरी उलझन सुलझाओ भगवन, हमरी उलझन सुलझाओ भगवन, तुमरे बिनु हमारा कौन नाही. ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिनु हमारा कौन नाही. जय हो. निर्गुण और न्यारे. विनवणी करतायत गोस्वामीजी भगवान परमात्माला. ती विनंती ऐकून काशी विश्वनाथ, उमानाथ, दीनानाथ, भोलेनाथ, शिवशंकर शंभो उद्या सूर्य उदित होण्याच्या अगोदर रामचरित मानसावरती स्वतःच्या स्वाक्षरी करतात. सत्यम शिवम सुंदरम. ज्यावेळेस ग्रंथ पाहिला जातो त्यावेळेस त्याच्यावरती भगवान परमात्माच्या स्वाक्षरी आहेत हे कळाल्याच्या नंतर सगळ्या ब्रह्मवृंदांनी सांगितलं, म्हटले हा ग्रंथ खरंच जगताच्या कल्याणासाठी आहे, जगताला कमीत कमी वेळेमध्ये भगवान परमात्माची प्राप्ती करून देणारा ग्रंथ म्हणजे रामचरित मानस आहे.